नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, कावळे हे अत्यंत हुशार, समाजशील आणि कुटुंबप्रेमी पक्षी आहेत. त्यांच्या जीवनशैलीचा अभ्यास केल्यावर असे दिसते की त्यांचे संबंध केवळ प्रजननासाठी नसतात, तर ते विश्वास, संवाद आणि दीर्घकालीन जोडप्यांवर आधारित असतात. कावळ्यांच्या संबंधांना विशिष्ट संकेत आणि नियम असतात, जे त्यांच्या प्रजातीचे संरक्षण आणि सामाजिक एकात्मता टिकवून ठेवण्यास मदत करतात. आयुष्यभराचा जोडीदार. कावळे बहुतेक वेळा एकमेकांसोबत आयुष्यभरासाठी जोडीदार निवडतात. ही प्रथा मोनोगॅमी म्हणून ओळखली जाते. एकदा जोडीदार निवडल्यानंतर ते दोघेही आपल्या कुटुंबाची आणि पिल्लांची काळजी घेतात. त्यांच्या नात्यात विश्वास आणि एकनिष्ठा दिसून येते. जोडीदार निवडण्याची प्रक्रिया. जोडीदार निवडताना कावळ्यांचे विशेष संकेत असतात. प्रदर्शन. नर कावळा आपली ताकद, हुशारी किंवा आकर्षकता दाखवण्यासाठी विशिष्ट प्रकारे वागत असतो. उदाहरणार्थ, पंख फुलवणे, टाळ्या वाजवल्यासारखे आवाज काढणे किंवा अन्न आणून मादीला देणे. गाणे. नर कावळा विशिष्ट आवाज काढून मादीचे लक्ष वेधतो. हे आवाज मादीला आकर्षित करण्यासाठी महत्त्वाचे असतात. कावळे अत्यंत हुशार असल्याने ते एकमेकांशी संवाद साधण्याच्या विविध पद्धती वापरतात. शरीराच्या हालचाली आणि आवाजाचा उपयोग करून ते आपली भावना व्यक्त करतात. घरट्यांची बांधणी. जोडीदार निवडल्यानंतर नर आणि मादी एकत्र घरट्याची बांधणी करतात. हे त्यांच्या नात्याचा भाग असतो. घरट्यांचे स्थान सुरक्षित आणि पिल्लांसाठी योग्य असेल याची ते काळजी घेतात. प्रजनन आणि पिल्लांची देखभाल. कावळे सहसा प्रजननाच्या हंगामात संबंध ठेवतात. मादी अंडी घालते आणि त्यानंतर नर मादी मिळून अंडी उबवण्याचे काम करतात. नर अन्न आणतो तर मादी अंडी बनवते. अंडी फुटल्यानंतर पिल्लांच्या संगोपनात दोघेही महत्त्वाची भूमिका बजावत असतात. सामाजिक एकता. कावळे फक्त आपला जोडीदार नव्हे तर आपल्या समूहाशी निष्ठावंत असतात. त्यांची संबंधाची रचना फक्त प्रजननापुरती मर्यादित नसते, तर ती त्यांच्या संपूर्ण समाजाशी जोडलेली असते. संकटाच्या वेळी ते एकमेकांना मदत करतात. शिकवण्याचा आणि शिकण्याचा संकेत. कावळ्यांच्या समूहात जुने कावळे तरुण कावळ्यांना शिकवतात संबंध कसे ठेवायचे, समूहासाठी योगदान कसे द्यायचे याबद्दल त्यांना मार्गदर्शन मिळते. माणसांसोबतही संबंध.
कावळे माणसांच्या सवयी लक्षात घेतात आणि त्यांच्या वर्तणुकीवर प्रतिक्रिया देतात. काही वेळा ते माणसांसोबतही विश्वासाचा संबंध प्रस्थापित करतात. निष्कर्ष: कावळ्यांचे संबंध केवळ प्रजननासाठी नसून त्यात विश्वास, सहकार्य आणि समूहासाठी योगदान या गोष्टींचा समावेश असतो. कावळे केवळ हुशारच नाहीत, तर आपल्या जोडीदाराबरोबर आणि समाजाबरोबर स्थिर आणि प्रेमळ संबंध ठेवण्याचाही आदर्श नमुना आहेत. त्यांच्या या वर्तनातून आपण निसर्गाच्या चमत्कारांचा सुंदर नमुना पाहू शकतो. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.